आणलेले होते, त्याला निधी देखील मंजूर झालेला होता. तर त्या कामाचा शुभारंभ आणि काही प्रकल्पांची उद्घाटनं ही 1, 2 आणि 3 तारखेला रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अरबी समुद्राच्या लगत जो आपण 30 फुटी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि काही किल्ले उभारलेले आहेत त्याचा लोकार्पण सोहळा हा 2-3 तारखेला होणार आहे रत्नागिरीमध्ये. 2 तारखेला ज्या एका प्रकल्पामुळे रत्नागिरीचं नाव जागतिक पातळीवर जाणार आहे तो प्रकल्प म्हणजे थिबा राजवाड्याच्या समोर जो 3D multimedia show याच्यासाठी आपण 25 कोटी रुपये खर्च केले होते, त्याचा लोकार्पण सोहळा 2 तारखेला संध्याकाळी रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आणि तिसरा प्रकल्प आणि आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा प्रकल्प तो म्हणजे लोकमान्य टिळक रुग्णालय, जे कॅशलेस रुग्णालय आहे, त्याचा लोकार्पण सोहळा देखील याच 2 तारखांमध्ये 2 किंवा 3 तारखेला होईल. राज्य उत्पादन शुल्काची जी नवीन इमारत आपण रत्नागिरी शहरामध्ये बांधतोय त्याचं भूमिपूजन सोहळा आणि गेले कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ 40 वर्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारे जे नेते रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत त्यांची एक मागणी होती की राज्य उत्पादन शुल्कची जी जागा आहे जिथे गौतम बुद्धांची मूर्ती ठेवलेली आहे थिबा राजानं, त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्तरावरचं बौद्ध विहार व्हावं अशी जी मागणी होती त्याला जवळजवळ 7.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याचा भूमिपूजन सोहळा राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, कारण त्यांनी जागा दिलेली होती, त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या सगळ्या प्रकल्पामध्ये अजून एक जो आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे प्राणी संग्रहालय, त्याच्या ॲक्च्युअल कामाला देखील 30 तारखेपासून सुरुवात होते. त्याला आपण 99 कोटी रुपये MIDCकडनं दिलेले आहेत. असे जे विविध प्रकल्प रत्नागिरीमधले आहेत त्याचा उद्घाटन सोहळा आणि भूमिपूजन सोहळा 1 तारीख ते 4 तारीखच्या दरम्यान रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
कोणाच्या हस्ते?
सांगू ना, एकेकाच्या सांग. आता सांगितलं शंभूराज देसाईंच्या हस्ते आहे, जमलं तर एखादा तुमच्या हस्ते करू.
ते एक झालं.
तर त्याच्यामुळं ज्यांच्या हस्ते आहे त्यांची नावं 1-2 दिवसामध्ये आम्ही देऊ, परंतु कोणाच्या शुभ हस्ते म्हणजे खरं खरं सांग, तुमच्या हस्ते झालं तरी चालेल, कारण हे जे प्रकल्प आहेत हे रत्नागिरीमध्ये प्रथमतः होत आहेत, महाराष्ट्रामध्ये प्रथमतः होत आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा पत्रकारांनी जरी केला तरी त्याच्यामध्ये मला काही दुःख असण्याचं काही कारण नाही. पत्रकार भवन जे आपण शासनाच्या वतीनं बांधतोय त्याचं एस्टिमेट देखील आमच्याकडे आज प्राप्त झालेलं आहे. त्याला 1 कोटी रुपये द्यायचा निर्णय हा DPCमधनं आम्ही घेतलेला आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा आणि 2 कोटी रुपये खर्च करून आपण एक जी संकल्पना होती सर्व जाती धर्मांसाठी की ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांना त्यांच्या घरातला लग्न समारंभ करायचा आहे आणि त्याचं फक्त भाडं हॉलचं 2000 लोकांच्या हॉलचं भाडं हे शासनामार्फत फक्त 5000 रुपये ठेवण्यात येणार आहे. अशा हॉलचं भूमिपूजन देखील या संपूर्ण कार्यक्रमामध्ये होणार आहे आणि त्याला 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. MIDCमध्ये इथं तुम्हाला पत्रकार भवन दिले त्याच्या बाजूला.